शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. मी पण अगदी बरी आहे. तर मी आलेली आहे शाळेत. शाळेतला हा व्हिडिओ आहे सकाळचा. प्रेयर स्टार्ट झालेली आहे, म्हणजे आता इतक्यात स्टार्ट होणार आहे. मुलं थांबलेली आहेत आणि प्रेयर स्टार्ट झाल्यानंतर मग पुन्हा पूर्ण दिवसाची शाळा होणार, मग घरी जाणार. असं मी प्रत्येक एक एक टप्पा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता प्रेयर स्टार्ट व्हायच्या अगोदरचा हा व्हिडिओ आहे. त्यानंतर मी गेलेली आहे क्लर्ककडे. वेळात वेळ काढून त्यांच्याकडे जावं लागतं आणि मुलांची संपूर्ण जो इन्फॉर्मेशन असते ते त्यांच्याकडून घालून घ्यावं लागतं कॉम्प्युटरमध्ये.
तब दो में चार में से दोनों मर गए.
एक जिंदा है जिनको सेपरेट कर दिया है ऑलरेडी हमने.
मतलब पप्पा तो है ही है.
पप्पा है उनको दो और है, एक मर गया.
और अच्छा, हाँ.
ऐसा हो गया. उसमें फिर नाम पे नहीं हो पा रहा है वो. मैं नाम पे करने के लिए अब कैसा है तो अब जितने भी भाई लोग हैं, बहन लोग हैं, सबसे नो ऑब्जेक्शन लिखवाना, वही प्रॉब्लम हो रहा है.
अच्छा अच्छा. हाँ, लेना पड़ता, साइन लेना पड़ता. तो क्या है, कितने बुआ कितने हैं?
बुआ में दोनों मर गए, अभी एक बाकी है. अब वो मर गए तो भी उनके हस्बैंड से लेना कि नो ऑब्जेक्शन.
अच्छा. लेना, बच्चों से लेना.
हाँ, तो वो वही प्रॉब्लम हो रहा है.
लेना सबसे लेके नो ऑब्जेक्शन लेके कर लेना. थोड़ा करना, घूमना पड़ता है.
यहाँ से टाइम कहाँ मिल रहा है, घूमने के लिए भी कोई नहीं है.
घूमने के लिए कोई है ही नहीं है ना. हाँ, दादाजी का फर्ज था ना, रहने तक सबको बराबर कर देते.
दादा हम.
अशा प्रकारे माझं काम तर झालंच नाही, पण त्यांची समस्या मी ऐकून आले. असं सगळ्यांचंच प्रॉब्लेम आहे पहा. आणि आता मी आलेली आहे घरी आणि काय काय चाललेलं आहे काम, घरकाम, बांधकाम कुठपर्यंत आलेलं आहे तर पाहावं म्हणून वरती आलेली आहे. तर हे आता टाईल्स बसवायचं काम चाललेलं आहे बाथरूममध्ये, देवघरमध्ये, किचनमध्ये आणि खालीसुद्धा फ्लोरिंग, असं सगळं काही काम एक एक टप्प्याटप्प्यानं ते करत आहेत. तर पाहावं कुठपर्यंत आलंय म्हणून मी शाळेतून आल्या आल्या इकडं वरती आलेली आहे, काय चाललंय त्यांचं पाहावं म्हणून. तर चला दाखवते. तर ते कुठंपर्यंत आज घातलेले आहेत, टाईल्स लावलेले आहेत. अशा प्रकारचे टाईल्स आहेत पहा बाथरूममध्ये घालण्यासाठी. तर असं घातलेली. चला दाखवते मी कशा प्रकारचे टाईल्स आहेत ते.
ये है क्या बाथरूम का? वो आए नहीं आपके गुत्तेदार? गुत्तेदार खाना खाने गए. कैसा लगा है?
अशा प्रकारे बाथरूममध्ये टाईल्स बसवलेले आहेत पहा. सर्व झाल्यानंतर मग एकदम छान दिसेल ना.
उधर एक अलग रहता क्या? सेंटर में अलग है?
हो, अलग है, अलग.
ये दोनों साइड जैसे.
हो.
अच्छा अच्छा.
त्यानंतर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा आणि असेंब्लीमध्ये मुली सहावीच्या कसं डान्स करत आहेत, चला दाखवते.
खेळाचा पिरियड होता 10वीच्या मुलांचा. मग मी इथं ग्राउंडमध्ये त्यांना घेऊन आलेले आहे. मुलं एकदम मस्त झालेले आहेत ग्राउंडमध्ये खेळण्यात मग्न एकदम. आणि मी लागलेली आहे इतका सुंदर असा सीन असं घेण्याचा. तर पहा किती छान एरोप्लेन पण जात आहे. खूप छानसं वातावरण झालेलं आहे. पहा आकाश किती छान, कुठं पांढरा दिसत आहे, कुठं निळा दिसत आहे, कुठं काळा दिसत आहे. एकदम असं आकर्षक असं सीन वाटलं म्हणून मी मोबाईलमध्ये घेतलेलं आहे. आणि पहा किती सुंदर असं दृश्य दिसत आहे. तर छान वाटतं, म्हणजे पावसाळा दिवस आणि कसं पाऊस पण सारखा लागून आहे, पण सध्या आता पाऊस नाही, थोडं थोडंसं ऊन असं पडलेलं आहे. पण लगातार आता 2-3 दिवसापासून पाऊस होता, तर त्या अगोदरचा हा व्हिडिओ आहे. तर पहा मुलं इथं खेळत आहेत. तर ग्राउंडमध्ये मुलांना घेऊन आलं ना तर सारखं एरोप्लेन जायचा आवाज इतका येतो ना आणि छानही वाटतं पाहायला. आता पहा आणखीन एक जात. तर घरी आल्यानंतर परत मी वरती आलेली आहे आणि काय काम चाललेलं आहे ते पाहत आहे. पहा कुठंपर्यंत काम आलेलं आहे पाहू. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल ना, हे अर्धवट काम होतं. तर आता टाईल्स पूर्ण वरतीपर्यंत बसवलेले आहेत पहा. आणि आता वेगळंच त्याला बाथरूमला रूप आलेलं आहे. तर असं सगळं काम चालू आहे. आता इकडचं बघा सीन किती छान असं दिसत आहे. वरून पाहिलं ना नजारा खूप छान दिसतो. तर आता सगळ्यात वरी जाऊया. टाक्या पण बसवलेल्या आहेत पाण्याच्या. तर कसं कसं बसवलेत पाहूया, चला दाखवते.
जाने आने का हाँ?
इसको क्या करना है, ऐसा करके कनेक्शन है.
है ना, यहाँ 3-4 कनेक्शन है, 5 कनेक्शन है, इसको पैक कर देना.
हाँ, तो उसको पॅक करना. इथं कनेक्शन दिलेलं आहे पाईपाचं सगळं, तर त्याला बांधून घेत आहेत. तो पाण्याची पाईपलाईन झालेली आहे, टाक्यासुद्धा इन्स्टॉल केलेल्या आहेत. 3 टाक्या बसवल्या गेलेल्या आहेत वरती, एक किरायदाराला, एक आम्हाला आणि एक सोलरसाठी म्हणून आहे टाकी. म्हणजे दररोज एक एक काम असं छान प्रकारे होत आहे घरचं. तर कधी होईल सांगता येत नाही, पण असं वाटतं ना केव्हा एकदा हे काम होऊन जाईल आणि केव्हा एकदा निवांतपणा आपल्याला मिळेल असं वाटतं ना. खूपच काम असतं ना घरचं, म्हणजे काही उगी काम नसतं
ये टाकी क्या चीज़ के?
ये सोलार के लिए रहती है, सोलार ये नीचे आता ना तो हाइट पर आना बोल के सोलार के लिए रहता है.
आणि खूपच अवघड काम असतं हे.
ये सोलार की है ये आप।
सोलार का, सोलार लिए तो ये यूज होता, नहीं तो नहीं.
हाँ नहीं खाली स्टोर रहता समझो, पानी यूज़ होता, पानी यूज़ होता खाली.
अब अच्छा, हाँ, ये
हाँ ये आपके नीचे का है, ये लास्ट फ्लोर का आपके, हाँ सबसे नीचे का है ये वाल, ये वाल बोलते तो ये फर्स्ट फ्लोर का है, ये वाल, ये वाल फर्स्ट फ्लोर का है, ये वाला वाल जी.
हमारे लिए, हमारा नीचे का, सबसे नीचे का है. हाँ हाँ हाँ, ये अभी जो बांधे ये फर्स्ट फ्लोर का, ये तीनों बाथरूम का,
हाँ 3 बाथरूम का है, किचन का, बाथरूम का, सबका है ऊपर.
सब किराएदार का भी इसी में,
किराएदार का कौन सा है नीचे का ना किराएदार का?
मतलब ये 2 रूम इधर का, ये 4 एक का, एक फैमिली का ऐसा है ना.
हाँ ये अच्छा, ये वाला यहाँ से यहाँ छोड़े सर, ये यहाँ जा रहा नीचे,
हाँ, इधर नीचे जाता,
ये इसके नीचे ये वाला कोने नीचे है.
नीचे पूरा जमीन पर जाता. आणि हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा नंतरचा. तर हा सकाळचा व्हिडिओ आहे. सर्वजण आलेले आहेत, आता खाली जायचं आहे. प्रेयर स्टार्ट होणार आहे, सगळ्यांची घाई लागलेली आहे. तर चला मी व्हिडिओला इथंच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.